पाटणकर घराण्याचा नावलौकिक इतिहास किती मोठा आहे. छत्रपतींनी ज्यांना आपल्या एका पत्रामध्ये आपण मानाचे धनी आहात याच्यावरूनच पाटणकर घराण्याच्या शौर्याची आणि त्यांच्या कामगिरीची कल्पना आपल्याला येते. दातेगडावर किंवा सुंदरगडावर जो गड बांधला जातील तेव्हा नेमकं त्यांना कळलं की या गडावर पाहायचं काय आणि नेमका या गडाचा इतिहास काय आहे. असा हा गड.
श्रीमंत आनंदराव तथा बाबाराजे राजे महाडिक. आजचे दुसरे प्रमुख पाहुणे आदरणीय श्रीमंत रामराजे राजे महाडिक.
जो समाज आपला इतिहास विसरतो त्याचा भविष्यकाळ वाईट असतो. साधारणपणे एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तरच्या काळामध्ये व्ही एस नायपॉल नावाचा एक लेखक होऊन गेला आंतरराष्ट्रीय कीर्तीचा, त्याला नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर. गेली आठ वर्ष झालं आम्ही त्या गडाच्या खोऱ्यात आणि ह्या सह्याद्रीत हळूहळू त्या गडानं शिकवलं की आपल्या पाटण तालुक्याची किंमत काय. आपला पाटण तालुका हा जैवविविधतेचा वारसा स्थळ आहे. आणि मग हळूहळू एखादं व्यक्तिमत्व कसं उभं राहतं तर हे निसर्गातूनच येतं. आम्ही गडावर कामाला जात असताना जाताना भले आम्ही वीस पंचवीस जण असू, पण परत येताना कामावर सात जण असायचे किंवा जाताना सात जण असायचे. आज सुद्धा तसंच झालं. व्यक्ती आणि त्यांची रूपं बदलतात पण संख्या मात्र तीच राहते. आणि आज हा चमत्कार आता कसं आहे, फक्त मी लेखक म्हणून त्या पुस्तकात लिहिणं आणि तुम्ही मान्य करणं हे काही योग्य नाही. पण मी आठ वर्षापूर्वी लिहिलेलं किंवा आमचा अनुभव सगळ्यांचा जो सात ह्या आकड्याशी संबंधित आहे तो सुद्धा आज आमच्या शिवप्रतिष्ठानच्या मावळ्यांना आज आला.
संवर्धन केलं पाहिजे, त्याची माहिती सर्व समाजामध्ये आणली पाहिजे. आज बघतोय, नाहीतर जर आपण त्याचं संवर्धन केलं नाही तर कुणाच्या डोक्यात काय येईल ते पाडून टाका, नवीन बांधा, मग ते चांगलं दगडी बांधकाम जातं, आर सी सीचे स्ट्रक्चर येतात आणि असं उदाहरण घडलेले पण मी बघितलेले आहे. आणि ह्याच सगळ्या आमच्या चर्चा ह्याच्यामध्ये सौरभजींनी एक संकल्पना मांडली की आपण एक इतिहास मंडळ स्थापन करूया पाटणमध्ये आणि अशा काही ज्या गोष्टी आहेत ऐतिहासिकदृष्ट्या आपल्याला त्याच्यावर काम करता येईल, त्यासाठी आपण पुढाकार घेऊया.
या सुंदर प्रकाशनाचा, या सुंदर पुस्तकाचा इथं प्रकाशन सोहळा संपन्न झालेला आहे. आपण प्रतिक्रिया घेतोय.
आनंद झाला, आपण पाटणकरांनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल सर्वांचं आणि समितीचा आम्ही अत्यंत आभारी.
ते जे जुने आमच्याकडे वाड्यात कागदपत्र आहेत त्याची मी संपूर्ण मराठीकरण करून अभ्यास चालू आहे माझा आणि ते लवकरात लवकर लोकांपर्यंत पोचवू.
ॲडव्होकेट सौरभ देशपांडे आणि अनिल बोधे लिखित किल्ले दातेगडाच्या इतिहासाबद्दलचं पुस्तक आज प्रकाशित झालं. त्या निमित्ताने पाटण तालुक्यातले प्रसिद्ध असे तारळेकर राजे महाडिक घराण्यातले सदस्यही उपस्थित होते. पुढच्या पिढीला अतिशय चांगली माहिती या पुस्तकाद्वारे उपलब्ध होणार आहे आणि ह्या गडाचा इतिहास त्या निमित्ताने जतन झाला आहे असं मला वाटतं.
सर, एक महत्वाचा प्रश्न की असे लेखक, असे किल्ले संरक्षक किंवा गड संवर्धन करणारे अशी पिढी जन्माला यावी किंवा निर्माण व्हावी यासाठी शासनानं, प्रशासनानं कोणतं पाऊल उचलावं असं तुमच्या मते काय वाटतं?
अशा कार्यक्रमांसाठी प्रशासनाने व शासकीय यंत्रणेने सुद्धा अशा लेखकांना प्रोत्साहन करण्यासाठी त्यांना पाठबळ दिले पाहिजे, प्रोत्साहन दिला पाहिजे. तो भले आर्थिक स्वरूपाचा असू देल, ऐतिहासिक दस्तावेज त्यांच्या रेकॉर्डमधले जे काय उपलब्ध होतील ते सुद्धा त्यांना एकदम सरळरित्या उपलब्ध व्हावे. कमीत कमी काय म्हणायचं त्याला, प्रोटोकॉल फॉलो करायच्या पेक्षा जेवढं सुलभरित्या त्यांना उपलब्ध होऊ शकतील तेवढेच अधिक लेखक आणि इतिहास संशोधनकार याच्यामध्ये येतील.
मुख्याध्यापिका शीलादेवी धैर्यशील पाटणकर, बरोबर मॅडम, काय प्रतिक्रिया? आज एक महिला प्रतिनिधित्व करता इथे या कार्यक्रमाला हजेरी लावली नाही का, एवढ्या ह्याच्यातून काय सांगाल कार्यक्रमाविषयी?
तर हे जे पुस्तक आपण या ठिकाणी प्रकाशन केलेलं आहे, दुर्ग दातेगड किंवा सुंदरगड आपण त्याला सर्वजण म्हणतो, हं? तर अतिशय सुंदर असा हा ऐतिहासिक गड आहे आणि तो सगळ्यांपर्यंत त्याचा इतिहास पोहोचला पाहिजे. आणि हा जो प्रयत्न ह्या दोन लेखकांनी केलेला आहे, सौरभ आणि अनिल सर, तर त्या दोघांचेही खास अभिनंदन तर आहेत. आणि हा ज्यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा झाला ते या राजे महाडिक सरकार आणि पाटणकर सरकार, तर ते या दुर्ग संमेलनाच्या निमित्तानं जेव्हा आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो तसाच हा एक प्रकाशन सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस हे उपस्थित राहिले आणि त्यांच्या हस्ते झाले, त्यामुळे जास्त अभिमान वाटतो.
दोन हजार सतरा साली चौथे दुर्ग संमेलन घेण्याचे ठरले ते याच वास्तूत, आणि या वास्तूतून दोन हजार सतराला जी संवर्धनाची पाळंमुळं रवली ती या वास्तूतूनच. पहिल्यांदा चौथे दुर्ग संमेलन संमेलन घ्यायचं ठरलं आणि चौथे दुर्ग संमेलन संमेलन झालं आणि झाल्यानंतर जे तिथल्या दैवतांनी आणि शिवरायांच्या विचारांनी गारूड गारूड केलं आमच्यावर आणि आम्हाला बोलवल्यासारखं गडावर नेत होते. आणि आम्ही एक निश्चय बांधला की मग शंकरराव असतील, शंकरराव कुंभार असतील, महादेवराव खैरमोडे असतील जे आता आपल्या हयात नाहीत, काशीनाथ विभूती असतील, अनिस चाऊस असतील, तसेच आणखीन इतर आमचे मावळे की ज्यांनी ठरवलं की आपण इथून पुढं म्हणजे चौथं दुर्ग संमेलन झालं तर आता एवढ्यावर आपण थांबायचं नाही, तर गडावर राबता राहायला पाहिजे आणि गडाचे अंग अवशेष दिसाय दिसले पाहिजेत, त्यासाठी आपण इथं राबायचं, भले आपल्याला कोणी वेडं म्हणलं तरी चालेल. आणि तेव्हापासून जे आम्ही ध्यास घेतला ते आज पावेत आणि यानंतर आमच्या सगळ्यांचीच सगळ्यांचाच उत्कर्ष झाला. आणि त्यानंतर आम्हाला आम्हाला जोडले गेले ते आपले सौरभजी देशपांडे. आणि त्यानंतर मग आपण म्हणतो ना की
मला असं म्हणायचं सर, मध्येच बोलते की वेडं म्हणण्यापेक्षा ध्येय वेडा, जो झपाटून जातो निश्चयानं आपल्या एखाद्या एखादा आपण गोल हातामध्ये घेतलंय आणि ते पूर्ण करायचंय, त्याला वेड म्हणता येत ना, ते ध्येय वेडेपणा, आणि तुम्ही ध्येय वेडे झाला होता.
ध्येय.
ठीक आहे, बोला कंटिन्यू.
त्यानंतर सौरभजी देशपांडे जोडले गेले आणि अं, सोने पे सुहागा व्हावं तसंच मग हळूहळू हे सोनं सगळं निखरायला लागलं आणि इथून पुढे मग सौरभजी.
मला इतिहासाची आवड खरं तर शाळेत असल्यापासून होती, पण ती प्राथमिक स्तरावरची होती. पुढं महाविद्यालयीन शिक्षणासाठी जेव्हा पुण्याला गेलो तिथं बाबासाहेब पुरंदरे, निनादराव बेडेकर, सदाशिवराव शिवदे सर यांची भाषणे ऐकली, त्यांचा सहवासही मिळाला, प्र के घाणेकर सर, त्यातनं ही आवड वाढतच गेली. तिकडे असताना मी काही त्यांच्या उपक्रमांमध्ये सहभागी झालो होतो, दुर्ग साहित्य संमेलन. त्याच वेळेला वाटायचं की आपल्याकडे असं काही कुठं काही उपक्रम होत नाही, पण नंतर तो सुदैवानं लवकरच झाला दुर्ग संमेलन नावाचा. आणि त्यानंतर ह्या सुंदरगड संवर्धन समितीनं तिथं वर्षभर राबता कायम ठेवला, पर्यटन तिथलं वाढवलं की पाटणमध्ये लोक आले की बघायला काय तर फक्त एक कोयना धरण आणि नाहीतर चाफळचं राम मंदिर, ह्याच्याशिवाय अजून बघायला काय आहे तर भरपूर काही आहे. हे सर्व ह्या लोकांच्या ध्यासातून, यांच्या अविरत प्रेरणेतून ध्येय ध्येयवेडेच हे सगळी लोक. आणि आज बाबासाहेब पुरंदरेंची पुण्यतिथी आहे. बाबासाहेबांचं एक वाक्य आठवतं की वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि वेडी माणसंच इतिहास घडवत घडवतात. असे हे सगळे ध्येयवेडे लोक, त्यामुळे समान आवडीनिवडी असताना आम्ही एकत्र जोडलं गेलो. पाण्यात पाणी मिसळल्यानंतर मग हे तांब्यातलं पाणी, हे भांड्यातलं पाणी हे वेगळं काढता येत नाही. तसं आपोआप आमचा हा संगम झाला, त्या क्षणापासून आम्ही एकत्र आहोतच. ह्या लोकांनी तिथं जे कष्ट करून ठेवले, तिथं सुंदरगड स्वच्छ केला, नवे नवे गाडला होता तो पुन्हा बाहेर काढून त्याला मोकळा श्वास दिला, गाडला मातीखाली गाडलेला सुंदरगडाला.
या सर्व प्रयत्नाची कुठेतरी नोंद राहावी, त्याचबरोबर गड बघायला जे पर्यटक येतील त्यांना इथल्या वास्तूंचीही माहिती व्हावी, शिल्पांची माहिती व्हावी, अशा संयुक्त प्रेरणेतनं हे पुस्तक लिहिलं गेलं. त्यातला इतिहासाचा भाग मी लिहिला, निसर्गाचा भाग अनिल रावांनी लिहिलेला आहे. अशा दोघांच्याही संयुक्त प्रेरणेतनं प्र-, प्रयत्नातनं हे पुस्तक लिहिलं गेलं.
सतर्क प्रेक्षक हो, पाटण तालुका म्हटलं की पर्यटनाचा एक महत्वाचा भाग आहे, विशेष भाग आहे. अगदी श्रीमंत सरदार घराण्याचे श्रीमंत विक्रमसिंहजी पाटणकर असतील, सार्वजनिक बांधकाम आणि पर्यटन मंत्री, सध्याचे पर्यटन मंत्री, खनिज विभाग आणि पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई असतील, तर अजूनच त्यामध्ये भर पडलेली या पुस्तकाने, कारण आपला पाटण भाग पर्यटन क्षेत्रामध्ये मोडतो.
हो.
अनेक अशी स्थळं आहेत ज्याची माहिती नाही. सतर्क प्रेक्षक हो, आपल्याला यामध्ये भर ज्ञानामध्ये गड किल्ल्यांना संरक्षण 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 गोष्टी, त्यानंतर गड किल्ल्यांना अबाधित राखण्याचं, शिवरायांना अबाधित राखण्याचं, शिवरायांचा वारसा, शिवरायांचा स्पर्श अबाधित राखण्याचं एक सुंदर अनमोल काम असं हे अनिल बोधेजी आणि ॲडव्होकेट सौरभ देशपांडेजी यांनी केलेला आणि त्यांच्या या कार्याला आपल्या सतर्क इंडियाचा मानाचा मुद्रा आणि या संपूर्ण महत्वपूर्ण संपादक संतोष जगदाळे, सतर्क इंडिया, पाटण.
हम्म. सौरभ.